नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता अद्वैतला उठायला सकाळी नऊ वाजलेले असतात. तो आता खडबडून जागा होतो आणि सोहमला उठवतो आणि म्हणतो, अरे उठ, आज हळदीचा कार्यक्रम आहे, किती वाजले बघ, पटकन उठ. असे आता दोघेही गडबडून उठतात. तेव्हा सोहम म्हणतो, होणार आहे दादा, खरंच खूप उशीर झालाय, आता काय करायचंय? त्यामुळे आता दोघेही पटकन उठून आवरायला लागतात. तेव्हा लगेच अद्वैत बोलतो, आपल्यासाठी मस्त असं लिंबू पाणी आण बरं, तसं काही हे रात्रीचं उतरणार नाही आहे. त्यानंतर इकडे आता हळदीची सगळी तयारी झालेली असते. नैनाने हळदीचा सुंदर असा लुक बनवलेला असतो. तेव्हा आता सुकन्या बोलते, अरे नवरी तर तयार झाली, पण करवली कुठे गेली? ऐनवेळी करवली कुठे पण असो, पण आता हळदीच्या वेळीस ती इथेच पाहिजे बरं का, असे म्हणून आता सर्वजण कलाला आवाज देतात. पण इथे मात्र नैनाच्या मनात दुसरं काहीतरी चालू असतं, त्यामुळे ती सारखा त्याचाच विचार करत असते. तर इथे आता राहुलने अद्वैत आणि सोहमसाठी लिंबू पाणी आणलेलं असतं. ते लिंबू पाणी घेतच असतात. तेवढ्यात आबा तिथे येतात आणि म्हणतात, काय चालू आहे माझ्या नातवांचं? तेव्हा लगेच सोहम म्हणतो, काय नाही बाबा, ते आजोबा ते डिटॉक्स घेत होतो आम्ही. तेव्हा लगेच आबा बोलतात, हो का, इंग्रजी भाषा बांध बांधली तुमची, मला नाही कळत ती. आणि काय मग काय काय झालं रात्री सांगा पटपट. मला वाटलं होतं माझे तिन्ही नातवंड खरंच खूप हुशार आहेत, मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो, आबा नक्की म्हणायचंय काय तुम्हाला, म्हणजे काय? तेव्हा लगेच आबा बोलतात, तू तर गप्प बैस, तुझं तर दोन दिवसांनी लग्न आहे ना. मला वाटलं होतं माझी तीनही नातवंड मला विसरणार नाही, पण काल रात्री तर तुम्ही मला पार्टीला बोलवलंच नाही. आता मात्र तिघांनाही खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आबा म्हणतात, हो ना, कुठे बोलवलं तुम्ही, तिघांनी मिळून मज्जा केली ना. तेव्हा आता तिघेही हसतात आणि तिघेही लिंबू पाणी पिऊन घेतात. त्यानंतर नंतर इथे आता आबा आणि अद्वैत गेल्यानंतर सोहम राहुलला विचारतो, तू काय म्हणत होता रात्री, ते काहीतरी म्हणत होता ना तू? तेव्हा आता राहुल म्हणतो, नाही नाही रे, ती बॅचलर पार्टी होती ना, आता विसरते. राहुलला मात्र सगळं काही आठवत असतं. तो अद्वैतला म्हणत असतो की नैनाचं तुझ्यावर थोडंसुद्धा प्रेम नाहीये, तिचं माझ्यावर प्रेम आहे. आता हे राहुलला सगळं काही आठवत असतं, पण आता तो सोहमला शब्दात गुंतवत असतो आणि नाही नाही मला काहीच आठवत नाही असे म्हणत असतो. आता मात्र सोहमलाही राहुलवर डाऊट आलेला असतो, पण तो काही न दाखवता तिथून निघून जातो. तेव्हा राहुल म्हणतो, बरं झालं याने हा विषय इथेच बंद केला, नाहीतर खूप अवघड झालं असतं. त्यानंतर इथे आता सोहमचा माणूस कलाच्या दुकानावर म्हणजे तिच्याकडे ते फेटा आणि मंडोळ्या सामान आणायला गेलेला असतो. तेव्हा आता कला ते फेट्याचं खोकं आणि मंडोळ्या हातात घेऊन येते. तेवढ्या तिला संगीताचा फोन येतो. ती फोनवर बोलत असते. तोपर्यंत तो माणूस तो फेट्याचा बॉक्स घेतो आणि कलाच्या हातात पैशाचं पॉकेट देऊन लगेच निघून जातो.
तर इथे संगीता कलाला म्हणत असते, अगं कला कुठे तू, काय करते, लवकर ये बरं घरी, इथे कार्यक्रम आहे. तेवढ्यात आता कलाचं लक्ष जातं तर तिला फोनवर बोलूपर्यंत तो माणूस निघून गेलेला असतो आणि त्या मंडोळ्या तिथेच राहिलेल्या असतात. आता कला इथे सोहमला फोन करत असते. तर इथे चांदेकरांच्या घरी अद्वैतची हळद सुरू झालेली असते. अद्वैत असा मस्त पाटावरती तयार होऊन बसलेला असतो. तेव्हा सोहम बोलतो, चला चला आता दादाचा गोल्डन चान्स आलेला आहे, त्याला आता गोल्डन गोल्डन बनवायचं आहे बरं का, मी तर हा चान्स सोडणारच नाही. आता सरोज, वहिनी, काकू सर्वजणी मिळून आता अद्वैतला हळद लावत असतात. तेव्हा लगेच अद्वैत सोहमला बोलतो, तुझा पण नंबर येईल. तेव्हा सोहम बोलतो, अरे दादा पण आज तुझी हळद आहे. आता सोहम अद्वैतला पूर्ण भरभरून अशी हळद लावतो. तेव्हा लगेच आबा बोलतात, अरे सोहम बाद झालं आता, भरपूर झालं, मस्त गोल्डन केलंय त्याला, चल बरं आपल्याला देवाला नारळ वाढायला जायचंय, तेवढं राहिलंय काम, चल असे म्हणून आता आबा सोहमला घेऊन जातात. तेव्हा लगेच रजनी काकू बोलतात, अरे अद्वैत तुझी हळद झाली, पण तिकडे नवरी मुलगी उष्ट्या हळदीची वाट बघत असेल ना. मग आता लगेच रजनी काकू आणि सरोज दोघीही राहुलला ती उष्टी हळद घेऊन जाण्यास सांगतात. इथे मात्र राहुलच्या मनात दुसरीच भीती असते. तेव्हा इथे मात्र अद्वैत हा खूपच खुश असतो, त्याच्या चेहऱ्यावरती हळदीचा पूर्ण असा लुक आलेला असतो. त्यानंतर इथे अद्वैत हा राहुलला ती उष्टी हळद घेऊन जायला सांगतो. तर इथे आता सोहम आणि आबा इकडे देवाला आलेले असतात. तर मंडोळ्या घरीच राहिल्याने कला आता चांदेकरांच्या घरी त्या मंडोळ्या घेऊन आलेली असते. गेटपर्यंत आल्यानंतर ती लगेच सोहमला फोन लावते आणि म्हणते, अरे तुझा माणूस आला होता ते फेटा आणि मंडोळ्या न्यायला, परंतु त्याच्याकडून मंडोळ्या तिथेच राहिल्या. तेव्हा लगेच सोहम म्हणतो, तू एक काम कर, सिक्युरिटी गार्डवाल्यांकडे फोन दे आणि आतमध्ये जा. तेव्हा कला म्हणते, मी नाही नाही. तेव्हा सोहम बोलतो, अगं सर्वजण दादाच्या हळदीत बिझी आहे, प्लीज जा ना. तेव्हा कला लगेच आता वॉचमन दादांकडे फोन देते आणि ते आता कलाला आतमध्ये सोडतात. सोहमच्या सांगण्यावरून कला इथे आतमध्ये आलेली असते. ती डोकावून बघते तर सर्वजण अद्वैतच्या हळदीमध्ये बिझी असतात. तेवढ्यात चंदा आणि राहुल दोघेही उष्टी हळद घेऊन येत असतात. कला लगेच लपून बसते, कारण त्यांना जर दिसलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तर आता इथे चांदेकरांच्या घरात चक्क लक्ष्मीच्या पावलांनी कला आलेली असते. तेव्हा आता लपून बसते, त्यामुळे राहुल आणि चंदाला ती दिसत नाही. पण मात्र अद्वैतनी कलाला लपून बसलेलं पाहिलेलं असतं. तेवढ्यात आता सोहमने सांगितलेला माणूस कलाकडे येतो आणि त्या मंडोळ्या घेऊन जातो. मात्र अद्वैतनी कलाला पाहिल्यामुळे त्याला खूपच राग येतो. आता अद्वैत मागचा पुढचा विचार न करता लगेच कलाच्या पाठीमागे धावतच येतो आणि तिचा हात पकडतो. तर आता तेवढ्यात सोहम आणि आबाही तिथे आलेले असतात. ते दोघेही गाडीतून उतरलेले असतात. तर बघतात तर काय, समोर कला जोरात ओढल्याने लगेच अद्वैतची तोंडाची पूर्ण उष्टी हळद कलाला लागलेली असते. आता मात्र आबांना हे सर्व बघून धक्काच बसतो. तेव्हा आबा बोलतात, देव्या हे सगळं काय आहे, हे काय दाखवते तू? तेव्हा तिथून एक माणूस टोपलीभर फुले घेऊन चाललेला असतो. त्याच्या हातातून टोपली सटकते आणि सर्व फुले कला आणि अद्वैतच्या अंगावरती पडतात. मात्र सोहम खूपच घाबरून जातो. तो आबांना बोलतो, आबा आता मेलो, दादा काही मला सोडणार नाही आता. तोनी मला आधीच सांगितलं होतं की या जगदंबा भंडारमधून फेटा मंडोळ्या काहीही घ्यायचं नाही. आता मी काय करू, आता खूप अवघडच होऊन बसलं ना. तेव्हा आबा म्हणतात, तुला आधी नाही सुचलं का मग? तेव्हा आबाला लगेच आता सोहम बोलतो, आता मला खूप भीती वाटते, दादा खूप भडकणार आहे. तरी ते अद्वैत कलाला म्हणत असतो, तू इथे का आली, तू ना मुद्दाम असं करते ना. आता अद्वैत इथे कलाला खूप काही बोलत असतो. तेवढ्यात आबा तिथे येतात आणि म्हणतात, बाद झालं अद्वैत, तिला काहीही बोलू नको, मीच तिला इथे बोलवलं होतं आणि मीच त्या मंडोळ्या तिच्या दुकानातून मागवलेल्या आहे. त्यामुळे मुली चल तू आतमध्ये, आणि तसंही दरवेळेस कार्यक्रमात तू आम्हाला खूप काही मदत केलेली आहे, देवीची मूर्ती पण तूच बनवलेली आहे, त्यामुळे अद्वैत तिचे खूप आभार आहेत आपल्यावरती. तेव्हा कला बोलते, नाही आबा मला उशीर होतोय, मला भरपूर कामे आहे, मी जाते. असे म्हणून आता कला निघणार असते. तेव्हा लगेच अद्वैत बोलतो, बघितलं आबा किती ॲटिट्यूडपणा आहे तिच्यात, आणि तुम्ही म्हणता ती चांगली आहे म्हणून. तेव्हा आता लगेच कला आबांचं दर्शन घेऊन लगेच तिथून निघते. तेव्हा आबाही तिचे आभार मानतात आणि गोड बोलून दोघेही आता आतमध्ये निघून जातात. तर कला इथे बाहेर निघून जाते, तर सोहमही निघून जातो. इथे मात्र अद्वैत हा रागाने कलाकडेच बघत असतो, कारण आता त्याची उष्टी हळद ही नैनावरची कलालाच लागलेली असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सुकन्या म्हणत असते, आता चांदेकरच्या घरून उष्टी हळद येईलच. तेवढ्यात राहुल आणि चंदा येतात आणि म्हणतात, येईल नाही आलीच. आता मात्र लगेच नैना चक्कर येऊन पडण्याचं नाटक करते आणि आतमध्ये रूममध्ये जाते. तेव्हा राहुल तिच्याकडे येतो. तेव्हा नैना म्हणते, मला खरं तर चक्कर आलीच नव्हती, पण मला ना तुझ्या हातून हळद लावायची म्हणून मी हे सगळं नाटक केलं. आता राहुल नैनाला हळद लावतो आणि नैनाही राहुलला हळद लावते. त्यानंतर इथे आता संगीता येते आणि तिला हे सर्व बघून खूप मोठा आश्चर्याचा धक्काच बसतो. मग आता हळदीचा सर्व कार्यक्रम आवरल्यानंतर सर्वजण घरात बसलेले असतात. तर इथे आता नैनाला लगेच राहुलचा कॉल येतो. तो म्हणत असतो, नैना मी आता उद्या लग्नामध्ये सर्वांना सत्य सांगणार आहे की तुझं माझ्यावर किती प्रेम आहे. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी.